त्याला सरेंडर करायला लावा, तपास करा, तपासातून सगळं निष्पन्न होऊन जाईल.
बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या प्रकरणावरून वातावरण तापलं आहे. या प्रकरणामुळे राज्यातील राजकारणात मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप होताना दिसतायत. या बीडमधील प्रकरणावरून आणि वाल्मिक कराड यांच्याशी असलेल्या संबंधांमुळे राष्ट्रवादी काँग्रेस नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. या संदर्भात आता शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंनी पोलिसांकडे सुपूर्द करावं असं म्हटलंय. मला ज्यावेळी या प्रकरणात लोकांचा मोठा आक्रोश दिसला त्याचवेळी मी 28 तारखेला मोर्चा काढायचं ठरवलं. मी पहिल्यांदा वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं आणि पोलिसांच्या CDR मध्ये सुद्धा वाल्मिक कराडचं नाव आहे, मग का नाही वाल्मिक कराडला अटक करत, असा सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. आम्ही या घटनेचं कधीच राजकारण केलं नाही. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तातडीनं या प्रकरणाचा तपास लावण्याची घोषणा केली. हे राजकीय प्रकरण नाही, हे गुन्हेगारीचं प्रकरण आहे आणि या गुन्हेगारीच्या विरोधामध्ये सगळ्या प्रकारचे लोक उद्या एकत्र येणार आहेत. आज 18 दिवस झाले आहेत या घटनेला. वाल्मिक कराड पोलिसांना सापडत नाही. माझी मागणी आहे की धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा. जोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देणार नाही तोपर्यंत हा आक्रोश कमी होणार नाही, असंही त्यांनी पुढे म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.